कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या MSc computer science परीक्षेत सुवर्णपदक पटकावण्याचा मान शहादा तालुक्यातील सारंगखेड्याच्या आकांक्षा जितेंद्र गिरासे हिला मिळाला आहे. अत्यल्प भूधारक शेतकऱ्याची मुलगी संघर्ष, कष्ट आणि जिद्दीच्या बळावर विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवत तिने गावाचे नाव अभिमानाने उंचावले आहे. आकांक्षा गिरासेच्या या यशाचा सन्मान राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर गावित म्हणाले की, आकांक्षाचे यश हे सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असून शिक्षणाचा पाया शाळेतच घडतो आणि संस्कारांची साथ मिळाली तर यश निश्चित मिळते. दोंडाईचा, शहादा आणि शिरपूर येथील विविध शाळा कॉलेजात शिक्षण घेतलेल्या आकांक्षाने जिद्द, चिकाटी आणि मेहनत असेल तर कोणतंही ध्येय अशक्य नाही अशी प्रतिक्रिया दिली. ती सारंगखेडा येथील प्रगतशील शेतकरी तथा पत्रकार जितेंद्र गिरासे यांची कन्या आहे. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे, शशिकांत पाटील, आकांक्षाचे मातापिता व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri news Shahada.